रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामासंदर्भात आज बैठक आयोजित करण्यात आलेली आणि याच संदर्भात आता एकनाथ शिंदे आणि आदित्य ठाकरे आमने सामने येणार आहेत. थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. ही बैठक आता सुरू झालेली आहे. या बैठकीची दृश्य आपण पाहतोय. रस्त्यांसंदर्भात ही बैठक आहे. यावेळी शिंदे ठाकरे आमने सामने आल्याचं आपण पाहतोय. जेव्हापासून एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा भार घेतला होता गेल्या 2.5 वर्षांमध्ये, तेव्हापासून त्यांनी म्हटलं होतं की मुंबईला आम्ही खड्डेमुक्त करू. वारंवार त्यांनी ही घोषणा केली होती. मात्र आदित्य ठाकरे आणि विरोधकांनी असा दावा केलेला आहे की मुंबई खड्डेमुक्त झालेली नाहीये आणि वारंवार विरोधकांनी यावर टीका केलेली. अजूनही दुसरं सरकार स्थापन झालंय, फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत, मात्र अजूनही मुंबईला खड्डेमुक्त करता आलेलं नाहीये. रस्ते काँक्रिटीकरणासंदर्भात आज ही संपूर्ण बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. या संपूर्ण बैठकीमधून कोण
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोणतं काम झालेलं आहे आणि यापुढे कशा पद्धतीने सरकार काम करणार आहे या संदर्भात माहिती घेण्यात येईल. या संदर्भात अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नक्की काय माहिती आहे? बैठक सुरू झालेली आहे, बैठकीचे अजेंडा नक्की काय काय असेल, कोणकोणत्या मुद्द्यांवर चर्चा होईल?
रस्ते काँक्रिटीकरणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप हा सभागृहात करण्यात आलेला होता. त्यानंतर आता त्या संदर्भातील बैठक आहे ती विधानसभा अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आयोजित करण्यात आले विधिमंडळात आणि त्यासाठी सर्वपक्षीय मुंबईतील जे आमदार आहेत त्या आमदारांची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे. 3ची वेळ देण्यात आली होती, मात्र अद्याप या बैठकीला सुरुवात झाली नाही. अद्याप अध्यक्ष याशिवाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बैठकीला आलेले नाहीत. आदित्य ठाकरे आणि ठाकरे गटाचे सर्व आमदार आणि इतर पक्षाचे आमदार आहेत ते बैठकीला उपस्थित झालेले आहेत. मात्र अद्याप एकनाथ शिंदे विधानसभा अध्यक्ष आले नसल्याने बैठक अजूनही सुरू झालेली नाहीये.
जी जी
त्यामुळे आजच्या या बैठकीत अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की सातत्याने आदित्य ठाकरे यांनी रस्ते काँक्रिटीकरणावरून गंभीर आरोप केलेले होते. यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोपही आदित्य ठाकरे सातत्याने करत होते. त्यानंतर पहिल्यांदाच या आरोप केल्यानंतर पहिल्यांदाच आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे आमनेसामने येणार आहेत.
एकनाथ शिंदे हे आमने सामने येणार आहेत आणि या संपूर्ण बैठकीच्या माहितीकडे आपलं असंच लक्ष असू द्यात. गिरीश, तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर रस्ते काँक्रिटीकरणासंदर्भात ही बैठक आहे आणि यावेळेस आदित्य ठाकरे आणि एकनाथ शिंदे आमने सामने येणार आहेत.